नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi Jyotish Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक 26 January 2024 करताचं संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजचा जो दिवस आहे अतिशय महत्त्वपूर्ण आहे. आजचा जो दिवस आहे तो आपल्या देशाचा म्हणजे भारताचा 75वा गणतंत्र दिवस आहे किंवा प्रजासत्ताक दिवस आहे. आपल्या सर्वांना Marathi Jyotish Kattaकडून मनपूर्वक शुभेच्छा. चला तर आज आता आपण विचार करू आजच्या पंचांगाविषयी. आजचा जो दिवस आहे शुक्रवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे सूर्याचं, उत्तरायण चालू आहे. हेमंत ऋतू आहे. पौष महिन्याच्या कृष्ण पक्षाची प्रथमा आहे. नक्षत्र पुष्य आहे. योग प्रीती आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो बाल आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो कौलव आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल सकाळी 8:31 ते 9:54 आणि अभिजित मुहूर्त दुपारी 12:15 ते 1:03 असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. त्याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल दुपारी 11:16 ते 12:39 आणि यमगंड काळ दुपारी 3:24 ते 4:47 असणार आहे. राहू काळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. त्याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस कर्क राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र हर्षल बरोबर केंद्रीय करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन 12 राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणारा हर्षल बरोबर हा चंद्र केंद्रीय करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी घरातल्या व्यक्तींबरोबर छोट्या मोठ्या गोष्टींना वादविवाद होण्याची शक्यता आहे. तुम्हाला स्वतःच्या भावभावनांमध्ये सुद्धा नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. एकंदरीत वास्तूच्या संदर्भात, घरातल्या संदर्भातले कुठलीही कामं आजच्या दिवशी करू नका. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. व्ययातल्या हर्षल बरोबर हा चंद्र केंद्र करणार. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुमचं फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे कल राहील. ट्रॅव्हलिंग सुद्धा जास्त होईल. परंतु ते कामं पूर्ण होताना बऱ्याचशा अडचणी येऊ शकतील. कामं पूर्ण न झाल्यामुळे थोडंसं नैराश्य किंवा फ्रस्ट्रेशन तुमच्यावर दिसू शकेल. काळजी करू नका, एक दोन दिवसात तुमची कामं मार्गी लागतील. परंतु आजच्या दिवशी स्वतःवरती थोडंसं नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील.
यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. लाभातल्या हर्षल बरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खर्चावरती नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. अनावश्यक अनपेक्षित खर्च आजच्या दिवशी होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंट सुद्धा करू नका. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. दशमातल्या हर्षल बरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. आज तुमचा कॉन्फिडन्स एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारची दिसून येईल, परंतु भावनेच्या भरात कुठल्याही प्रकारचे चुकीचे निर्णय घेऊ नका. तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातलं थोडंसं स्ट्रेस टेन्शन आजच्या दिवशी येऊ शकेल, परंतु हा जे स्ट्रेस टेन्शन आहे ते आजच्या दिवसापुरतंच मर्यादित राहील, त्यामुळे वेगळे काहीही निर्णय घेऊ नका. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या व्ययस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. भाग्यातल्या हर्षल बरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. थोडंसं फ्रस्ट्रेशन, स्ट्रेस, टेन्शन आजच्या दिवशी जास्त प्रमाणात दिसून येईल. तुमची दगदग जास्त होईल, फिरणं जास्त होईल, पण कामं पूर्ण होताना कठीण होऊन बसेल. त्याचा परिणाम तुमच्या मानसिकतेवरती होऊ शकेल. त्यामुळे स्वतःवरती नियंत्रण ठेवणं अतिशय आवश्यक राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या लाभस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. अष्टमातल्या हर्षल बरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. मित्र परिवाराबरोबर छोट्या मोठ्या गोष्टींनी वादविवादाचे प्रसंग निर्माण होऊ शकतील. पैशाच्या संदर्भात कुठलेही निर्णय घेताना काळजी घेणं गरजेचं राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या 10व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सप्तमात असणाऱ्या हर्षल बरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. दिवस आजचा तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण राहील. तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण निर्णय आजच्या दिवशी घेऊ नका. तुमचे अंदाज चुकतील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध ताणले जाण्याची शक्यता आहे, काळजी घ्या. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. षष्ठातल्या हर्षल बरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. फिरणं थोडंसं जास्त होईल, परंतु कुठल्याही प्रकारचा महत्त्वपूर्ण निर्णय आजच्या दिवशी घेऊ नका. ते निर्णय छोटे असेल किंवा मोठे, परंतु घेतलेले निर्णय चुकण्याची शक्यता जास्त प्रमाणात राहील. आजच्या दिवशी कुठलीही कामं प्रत्यक्षात अंमलात आणू नका.
यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनुराशीच्या आठव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. पंचमातल्या हर्षल बरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. आजचा जो दिवस आहे अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भात कुठल्याही व्याधीने जर का तुम्ही त्रस्त असाल तर त्याचे काही लक्षणं आजच्या दिवशी दिसू लागतील. डॉक्टर इलाज करणं गरजेचं राहील. त्याचप्रमाणे इझी मनी, सहज पैशाच्या मागे धावू नका. तुमचे अंदाज चुकतील आणि त्याचा मनस्ताप तुम्हाला आजच्या दिवशी होऊ शकेल, तर काळजी घेणं महत्त्वपूर्ण राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या सप्तम स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. चतुर्थातल्या हर्षल बरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. खास करून विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध आजच्या दिवशी ताणले जाण्याची शक्यता आहे. वैवाहिक जोडीदाराच्या आरोग्याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तृतीयातल्या हर्षल बरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. खास करून आरोग्याकडे लक्ष देणं अतिशय आवश्यक राहील. आरोग्याचे काही त्रास लागणं, कापणं, खरचटणं अशा प्रकारचे काही शारीरिक व्याधीच्या संदर्भातले काही अनुभव आजच्या दिवशी येऊ शकतील, तर काळजी घेणं गरजेचं राहील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या ठिकाणचे जे सहकर्मी असेल त्यांच्यावर सुद्धा वादविवादाचे प्रसंग निर्माण होऊ शकतील. सो स्वतःवर थोडंसं नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. द्वितीयातल्या हर्षल बरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर आजच्या दिवशी छोट्या मोठ्या कारणाने वादविवाद किंवा तू तू मैमैसारखे प्रसंग निर्माण होतील. काळजी घ्या. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर आजच्या दिवशी कुठलीही महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंट किंवा ट्रेडिंग करू नका. अंदाज तुमचे चुकू शकतील. तर मित्रांनो, हे होतं दिनांक 26 जानेवारी 2024 करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे Marathi Jyotish Katta, हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.